नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्ते साहेबा.
नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, सीडर आपल्याकडे सीडर असल्यामुळं आता पेरणी करण्याचं सगळ्यात अत्यंत सोपं झालेलं आहे. आता काय आहे की मजुरांची संख्या कमी होत चालल्यामुळं तुमचं अर्धा एकर असलं, एकर असलं, दोन एकर असलं, पाच एकर असलं तर एका दिवसात मोकळं असं ही सीडर आहे. त्याला बघायला गेलं तर आता आपण यांच्याकडून मुलाखत बी आपण त्यांची ऐकणार आहे आणि त्यांना किती रुपयात मशीन देणार आहे त्यांच्याकडून बी ऐकणार आहे आणि मशीनबरोबर काय काय त्यांना फ्री काय दिले आपण ती बी आपण पाहणार आहे. तर अगोदर त्यांना माहिती देऊया. तर शेतकरी मित्रांनो, हे किसान क्राफ्टचं सीडर म्हणून मॉडेल आहे आपलं पेरणी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त. याला तुम्हाला दोन इंच, चार इंच, सहा इंच, आठ इंच, बारा इंच, चौदा इंच अशा प्रकारे ह्याला ॲडजस्टेबल करता येतं. ह्या मॉडेलला बाकीच्या कंपनीपेक्षा इथं सेटिंग बी दिलेलं आहे तुम्हाला. आता ही बाकीच्या कंपनीला इथं ॲडजस्टेबल तुम्हाला करताना ही खोलायला लागतं, तर कंपनीनं इथं एक नट बोल्ट दिलेला आहे. इथलं एक बुशिंग काढलं की तुम्हाला हे अंतर वाढवू शकता, इकडचं काढलं तर ही अंतर वाढवू शकता. असं ही आपलं सीडर आहे. अत्यंत सगळ्यात भारतात नंबर वन विकणारं मॉडेल आहे. त्याला शासकीय सबसिडी शेतकरी मित्रांनो पाच हजार आठशे रुपये सबसिडी आहे. कोणाला खरेदी करायचं असलं तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, यांचं नाव आपण जाणून घेऊया.
नारायण हरी जाधव माझं नाव, शेतकरी जाधव, उमरी, जावली तालुका, जिल्हा सातारा, कास पठारच्या बाजूला माझं गाव आहे.
हां हां हां
आणि मी ही माझे मजूर न भेटल्यामुळे मी हे घेऊन चाललो आहे पेरणी यंत्र.
हां हां
आता मी सध्या नवीन आहे आणि ते चालू करून बघणार आणि माझ्या शेतकरी बंधवांना सर्वांना सांगणार की असं असं आहे, चांगलं यंत्रणा आहे.
हां हां बरं, आता तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये किती रुपयात मशीन दिले आणि त्याच्याबरोबर काय काय दिले आता लाईव्ह आमचे शेतकरी मित्र बघत असतात.
आपल्याला हे एक म्हणजे मशनीचे हे दिलेलं आहे, हे पेरणी यंत्राचं बियाचं.
हां हां
परत सहा हजार पाचशे रुपयामध्ये आपल्याला यंत्रण दिलेले, मशीन यंत्र दिलेलं आहे.
हां तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी हे बी मशीन दोन्ही घेतलेले आहेत आपल्याकडं आणि आपल्याकडं पॉवर विडर बी ह्यांनी बुकिंग केलेलं आहे. तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये पॉवर विडर मिळाला आहे का?
मिळालं आहे मिळालं आहे.
डिस्काउंट ऑफरमध्ये त्यांना जागेवर पोच, घरपोच असा ऑफर दिलेला आहे. त्यांनी आपल्याकडून आतापर्यंत शेतकरी मित्रांनो तीन चार मशीन घेतलेल्या आहेत. प्रत्येक जाग्यावर त्यांनी आमचंच नाव सांगतात की मशीन यांच्याकडे क्वालिटी चांगली मिळते.
त्रिमूर्ती त्रिमूर्ती मशीनरी या सांगतो आम्ही प्रत्येकाला, त्याच्याकडून आम्ही खरेदी केलेली आहेत.
हां हां
मी आता सध्या म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून आम्ही चार ट्रॅक्टर नेलेले आहेत त्यांच्याकडून, त्रिमूर्तीकडून, आणि आता एक बुकिंग केलेलं आहे आणि या दोन मशीनी बुकिंग केलेल्या आहेत.
हां हां आणि दोन्ही मशीन बी घेतले. तर आता शेतकरी मित्रांनो, आता आमच्याकडे काय होतं, नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं प्रत्येक वस्तू आता तुम्ही बघत आहात, सगळ्या आपल्याकडे वस्तू आहेत नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आहेत का नाही?
आता याची घ्या.
सग सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये रोटावेटर, पॉवर विटर छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याकडं त्रिमूर्तीमध्ये मिळतात. तर आता ह्यांचं नाव बी आपण जाऊ जाणून घेऊया.
मी काय सांगू, दिगंबर बाबू जाधव.
दिगंबर बाबू जाधव.
हे काय म्हणते त्याला, पेरणी यंत्र आम्ही घेतलेलं आहे.
पेरणी यंत्र.
तुम्ही आता सकाळी एस टीनं आलाय?
हा होय, सकाळी एस टीनं आलो आहे, आता एस टीनंच जाणार आहे.
हा हा. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती आणि मशीन तुम्हाला जर कोणाला खरेदी करायचं असेल त्याला सबसिडीची सगळी सर्व माहिती, तुम्हाला सबसिडीला पेपर लागणारं आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा, खाते उतारा आणि तुमचं बँक पासबुक, एवढ्या सगळ्या गोष्टी एवढ्या सबसिडीला लागतात. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.